खासदारांनी गेल्या 5 वर्षांमध्ये काय केलं याचा लेखाजोगा आता प्रचारामध्ये मांडला जातोय. अमोल कोल्हेंचंही काय वेगळं नाही, आमच्या गावासाठी तुम्ही काय केलं असं म्हणत शिरुरच्या करंदीकरांनी कोल्हेंना जाब विचारलाय.
त्यासाठी मला तुमचा पहिला सत्कार करतो. सत्कार आमच्या गावात आल्याबद्दल खूप खूप असा आभार तुमचं. आणि मला एक ग्रामस्थांना एक विनंती करायची तुमच्याविषयी की बाबा तुम्ही 4.5 वर्ष झालात किंवा आता 5 वर्ष पूर्ण झालेत, खासदार झालात, आमच्या करंदी गावासाठी तुम्ही काय केले तेवढं आम्हाला सांगावा, एवढी आमची विनंती.
करंदी Shirur तालुक्यामध्ये सभा चालू होती, तिथं त्यांचं भाषण चालू असताना त्यांचं भाषण अडवून ग्रामस्थांना विचारलं की आढळरावांनी हे गाव संसद आदर्श ग्राम योजनेमध्ये घेऊन 15 कोटी रुपये आम्हाला 5 वर्षात दिले, त्यांना आम्ही हरवून त्यांच्यावर आम्ही 2,500चं लीड तुम्हाला दिलं त्या गावात करंदीमध्ये, तुम्ही त्या गावामध्ये काय केलं, आमच्या गावामध्ये काय केलं, असं ग्रामस्थांनी मगाशी त्यांचं भाषण अडवलं. हीच परिस्थिती सगळ्या गावात लोक विचारायला लागले आणि म्हणून अशा खासदारांना आपल्या मतदारसंघामध्ये रुपयासुद्धा जर दिलेला नसेल तर आपण सगळ्यांनी विचार करावा.
जाणार आहात ना, त्यांनी 10 वर्षात एकही प्रेस कॉन्फरन्स घेतली नाही, त्यांना पंतप्रधान का करायचं याचं सुद्धा उत्तर द्या. आणि जसा प्रश्न मला विचारता तसे ज्यांना पंतप्रधान करायचं म्हणून तुम्ही मतं मागायला जाणार आहात ना, त्यांनी 10 वर्षात एकही प्रेस कॉन्फरन्स घेतली नाही, त्यांना पंतप्रधान का करायचं याचं सुद्धा उत्तर द्या.